पत्रकारिता क्षेत्रात अनेक तरुण पत्रकार घडविणाऱ्या दृष्टी न्यूज 24 या विश्वासार्ह पोर्टलचा 5वा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाचगणी येथील हॉटेल रांसा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या वर्धापन दिन सोहळ्यास पत्रकारिता, सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दृष्टी न्यूज 24च्या आजवरच्या 5 वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला. सत्य, निर्भीड आणि लोकाभिमुख पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम दृष्टी न्यूजने सातत्याने केले असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून दृष्टी न्यूज 24 या पोर्टलला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अल्पावधीतच पोर्टलने पत्रकारितेच्या क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटविल्याबद्दल तोंड भरून कौतुक करण्यात आले. विशेषतः ग्रामीण भागातील प्रश्न, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आणि सामाजिक विषयांना प्राधान्य देत केलेली पत्रकारिता उल्लेखनीय असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पत्रकारांना सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. तसेच कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे पत्रकारांमध्ये नवचैतन्य आणि प्रेरणा निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. याप्रसंगी दृष्टी न्यूज 24चे संपादक, उपसंपादक, सर्व पदाधिकारी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून पुढील काळातही सत्य आणि निर्भीड पत्रकारिता करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाचा समारोप करताना दृष्टी न्यूज 24च्या टीमने भविष्यातही समाजहितासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या मूल्यांना जपत काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. दृष्टी न्यूज 24च्या 5व्या वर्धापन दिनाने पत्रकारिता क्षेत्रातील एक यशस्वी टप्पा गाठल्याचे चित्र या सोहळ्यातून स्पष्टपणे दिसून आले.